अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, उद्या आहे अष्टमी. अष्टमीच्या दिवशी आपल्याला काही खास उपाय करायचे आहे. बघा मित्रांनो, अष्टमी वर्षातून एकदाच येत असते. चैत्र नवरात्रीची अष्टमी आहे मित्रांनो आणि दुसऱ्या दिवशी आहे नवमी. अष्टमी नवमीचे आपण जे उपाय करू मित्रांनो, कारण की ही अष्टमी नवमी आहे जे खूप खूप शुभ योगावर आलेली आहे आणि हे योग आलेले आहे मित्रांनो. आणि ह्या योगावरती आपण जे उपाय करू मित्रांनो, जे उपाय आपण करू ते संपूर्ण इच्छेला फळ मिळेल, आपले संपूर्ण इच्छा पूर्ण होतील मित्रांनो. असा उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे आलेली आहे मित्रांनो. हे बघा, आपले शिवपुराणातील उपाय आहे बघा मित्रांनो, अतिशय प्रभावी उपाय आहे मित्रांनो, अतिशय प्रभावी उपाय आहे मित्रांनो. प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे अष्टमीच्या दिवशी. हे बघा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओकडे वळण्याच्या आधी मित्रांनो प्लीज व्हिडिओला एक लाईक करत चला, मला खूप आनंद होतो मित्रांनो. तुमचं एक लाईक बघितल्यानंतर मला खूप खूप आनंदी वाटतो होते, मी खूप आनंद मला वाटतो मित्रांनो. प्लीज एक लाईक करत चला आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल, संपूर्ण उपाय तुम्ही करू शकाल मित्रांनो. हे बघा, हा उपायला आपल्याला फक्त नौ नवमीच्या दिवशीच आपण हा उपाय करू शकतो. हे बघा, आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये जर भांडणं होत असेल मित्रांनो, पती पत्नीचे जर भांडणं होत असेल त्याच्यासाठी खूप प्रभावी उपाय आहे मित्रांनो. तुमची समस्या कोणतीही असू द्या, असं काही नाही आहे मित्रांनो की तुमची समस्या कोणतीही असू द्या, हा उपाय असा आहे मित्रांनो, प्रत्येक समस्यावर हा उपाय फल देतो बघा मित्रांनो. शिवपुराणातील उपाय आहे, आपण उपाय प्रत्येकाने करायचा आहे मित्रांनो अष्टमीच्या दिवशी. हे बघा, आपण हा उपाय सकाळी करू शकतो किंवा आपण संध्याकाळी पण हा उपाय करू शकतो मित्रांनो. काही लोकांना सकाळी सकाळी काही जॉबला जाता, काही ड्युटीला जाता, काही काम त्यांच्या मागे असतं बघा मित्रांनो. सकाळी सकाळी त्यांना हा उपाय त्यांना सकाळी करायला जमत नाही मित्रांनो, त्यांनी संध्याकाळी सुद्धा हा उपाय केला तरी चालेल मित्रा मित्रांनो हा उपाय अतिशय सोपा आहे, अतिशय बिगर खर्ची उपाय आहे मित्रांनो. प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे बघा मित्रांनो. ज्यांच्या घरामध्ये भांडणं होत असेल त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय चालेल मित्रांनो. पती पत्नी म्हणजे पती पत्नीमध्ये जमत नाही, त्यांचं पटत नाही मित्रांनो, त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय चालू शकतो मित्रांनो. आणि आपले काम जर खूप दिवसापासून मित्रांनो, वर्षानी वर्षापासून आपले काम आणि महिन्यानी महिन्यापासून आपले काम नडलेले आहे. हे बघा, आपले कोर्ट कचेरी, आपले प्रॉपर्टीचे काम आहे मित्रांनो, आपल्याकडे निकाल आपल्याकडून निकाल लागत नाही आहे, खूप वर्षानी वर्ष आपल्याकडे निकाल आपल्याकडून लागत नाही आहे मित्रांनो. आपली प्रॉपर्टी असून ते प्रॉपर्टी कोर्ट कचेरीचे कामे आहे ते आपल्याकडून निकाल लागत नाही आहे मित्रांनो, त्यासाठी सुद्धा हा उपाय चालू शकतो. आणि एखाद्या पती पत्नीमध्ये जमत नाही, घरामध्ये सासू सुनांशी भांडणं होतं मित्रांनो, जावाजावांचे भांडणं होतात, घरामध्ये किरकिर होते, घरामध्ये संकट येतात मित्रांनो. कोणाला पितृदोष सुद्धा असू शकतो मित्रांनो, त्याच्यासाठी सुद्धा चालणार आहे हा उपाय. कोणाला वास्तुदोष आहे त्याच्यासाठी सुद्धा हा उपाय चालू शकतो मित्रांनो. उपाय प्रत्येकानेच करायचा आहे. बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, सकाळी सकाळी ज्यांना हा उपाय सकाळी जमत असेल मित्रांनो त्यांनी हा उपाय करायचा आहे. बघा मित्रांनो, आपल्याला फक्त आणि फक्त एक वाटी तांदूळ लागणार आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला तांदूळ लागणार आहे, फक्त छोटी वाटी घ्यायची आहे मित्रांनो, जास्त मोठी वाटी घ्यायची नाही आहे, फक्त छोटी वाटी आणि जास्त भरायची छोटी वाटी घ्यायची आहे आणि फुल भरून घ्यायची, थोडी रिकामी बी असले तरी चालेल मित्रांनो. फुल भरून तांदूळ, कच्चे तांदूळ पाहिजे मित्रांनो, आपल्याला कच्चे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे. आणि ते तांदूळ आपल्याला त्या तांदळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन तीन कापुराच्या वड्या ठेवायच्या आहे. बघा मित्रांनो, दोन प्रकारचे तांदूळ आपल्याकडे हे असतं, काय कापूर दोन प्रकारचे असतात बघा मित्रांनो, अशा गोल गोल गोळे असतात, गोल गोल गोळे असतात, त्याही कापूर वेगळे आणि कापूर जे असतात असे आब त्यांना आकार नाही, बिगर आकाराचे सुद्धा कापूर बाजारामध्ये भेटतात बघा मित्रांनो. त्यांना का त्या कापराला भीमसेनी कापूर म्हणतात. आपण भीमसेनी कापूर जर आपल्याला मिळाले तर अतिशय शुभ आहे मित्रांनो, नाही तर हे छोट्या वड्यांचे कापूर जर गोल गोल गोळे गोळ्यांचे कापूर जर आपल्याला मिळाले तेही शुभ आहे मित्रांनो. जो कापूर आपल्याला मिळाला तो कापूर मित्रांनो आपल्याला त्या तांदळाच्या वाटीमध्ये ठेवायचा आहे आणि तो तांदळाच्या वाटीमध्ये तो कापूर ठेवल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो, आ मित्रांनो अष्टमीच्या दिवशी सकाळी हं अंघोळ केल्यानंतर सूर्य उदय झाल्यानंतर हं काही नाही, आपण सकाळीही केला तरी चालतो मित्रांनो हा उपाय, आणि ज्यांना जमत नाही त्यांनी संध्याकाळी सुद्धा हा उपाय केला तरी चालतो. जर आपण संध्याकाळी सकाळी जर हा उपाय केला मित्रांनो तर आपल्याला काय करायचं आहे हे बघा, आपले मेन गेट, मेन दरवाजा, मेन डोर जे आपण म्हणतो मित्रांनो, तिथे आपल्याला ते एक वाटी भरून तांदूळ ठेवायचे आहे मित्र मित्रांनो. आपल्याला आतल्या बाजूने म्हणजे घरामध्ये आपल्याला हे तांदूळ ठेवायचे नाही, आपल्याला बाहेरच्या बाजूने हे तांदूळ ठेवायचे आहे बघा मित्रांनो. ते वाटी भरून तांदूळ आपण बाहेरच्या बाजूने ठेवायचे आहे. सकाळी ठेवले म्हणजे अशा ठिकाणी ठेवायचे आहे बाजूच्या, आपण घरातून येऊ मित्रांनो, आपण जेव्हा आपलं घर असं असेल तर उजव्या बाजूला आपल्याला ती तांदळाची वाटी आणि त्याच्यावरती कपूरच्या वड्या उजव्या बाजूला ठेवायची आहे, म्हणजे बाहेरच्या बाजूला अशा जागेवर ठेवायचे आहे. ते आपल्याला घरातून दिसायला पाहिजे मित्रांनो, अशा ठिकाणी ठेवायचे आहे. आणि ते तांदूळाची वाटी लक्षात करा मित्रांनो, उपाय चुकायला नको. ती वाटी आपण समजा सकाळी जर ठेवली तर दिवसभर आपण तिच्या तिथे लक्ष करायला पाहिजे. म्हणजे एखादं कुत्रा किंवा एखादं काही का होत नाही मित्रांनो, एखादं प्राणी म्हणजे ते पाडणार नाही, तिच्याकडे लक्षण करायचं लक्ष करायचं आहे बघा मित्रांनो. ती पाडणार नाही ती वाटी, असं आपण तिथे तिच्याकडे लक्ष करायचं आहे. फक्त दिवसभर सांभाळायचे आहे मित्रांनो. आणि दुसऱ्या दिवशी रात्री पण सांभाळायचे आहे. आणि जर रात्री जर उपाय आपण हाच उपाय जर रात्री दहा किंवा आठ वाजेपर्यंतही हा उपाय केला तर ज्यांना सकाळी जमत नाही त्यांनी रात्री जरी हा उपाय केला मित्रांनो तरी चालेल. फक्त आतल्या बाजूला न वाटी ठेवताना बाहेरच्या बाजूला वाटी ठेवायची आहे आणि रात्रभर अशा तिच्याकडे लक्ष द्यायचं आहे का ते हे तांदूळ कोणी पाडणार नाही किंवा एखादी कुत्री, मांजर, कुत्रा जो काही आहे मुका प्राणी त्यांच्याकडून लक्ष करायचे. फक्त तांदूळाची वाटी तशी न तशी पाहिजे मित्रांनो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नवमीच्या अष्टमीच्या दिवशी आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आंघोळ केल्यानंतर मित्रांनो आंघोळ कराय करायची आहे. सगळे आंघोळीच्या आधीचे कामे आहे आपले, घर आपण साफ करतो बघा, साफसुथरे करतो आपण, झाडून काढतो, घर साफ करतो, फरशी वगैरे पुसतो, ते कामे आधी आपण आव आपण सगळे आवरून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर ते काम आवरल्यानंतर आंघोळ करायची आहे आणि त्याच्यानंतर ते का वाटीला हात लावायचा आहे बघा मित्रांनो. दुसऱ्या दिवशी आपण ह्या वाटीला दहा किंवा दहा किंवा अकरा वाजेपर्यंतही या वाटीला हात लावले तरी चालेल मित्रांनो. हे बघा. आणि काय करायचं आहे, आपण घर साफसफाई केली, आंघोळ केली आपण, तेव्हा ही वाटी जिथल्या तिथेच पाहिजे, अतिसुरक्षित पाहिजे, तिची तिचं संरक्षण आपण करायचं आहे पण रात्रभर किंवा लक्ष करायचं आहे मित्रांनो. हे बघा. आणि ते आपल्याला आपली वाटीमध्ये जे आपण कापूरच्या वड्या ठेवलेल्या आहे, माचीस घ्यायची आहे आणि ते कापुराच्या वड्या मित्रांनो ज म्हणजे आपल्याला त्याला माचीस लावायची आहे, कापराच्या वड्या जाळून टाकायच्या आहे बघा मित्रांनो. आणि नंतर नंतर आपल्याला काय करायचं आहे, कापराच्या वड्या ज जळल्यानंतर ते काय करायचं आहे आपल्याला, ते तांदूळ जे उरणार आहे वाटीतले तांदूळ अशा ठिकाणी टाकायचे आहे मित्रांनो. ते तांदूळ पक्षी खातील मित्रांनो, पक्षी चिमण्या पक्षी जे आहे मित्रांनो ते खातील अशा ठिकाणी आपल्याला ते तांदूळ टाकायचे आहे. म्हणजे ते तांदूळ आपल्याला आपण वर आपल्या टेरेसवरती सुद्धा टाकू शकतो किंवा गच्चीवरती सुद्धा आपण टाकू शकतो मित्रांनो. अशा ठिकाणी आपल्याला ते तांदूळ टाकायचे आहे मित्रांनो, किंवा त्यांनी पक्ष्यांनी ते तांदूळ खायला पाहिजे मित्रांनो. अशा ठिकाणी आपल्याला ते तांदूळ टाकायचे आहे. इथे लक्ष करायचं आहे की पक्ष्यांनी हे तांदूळ खायला म्हणजे खायला पाहिजे मित्रांनो. बघा.
अशा ठिकाणी आपल्याला आपल्याला हे तांदूळ टाकायचे आहे. आपली कोणती का इच्छा होत नाही मित्रांनो, कारण की हा अष्टमीचा दिवस खूप प्रभावी दिवस असतो बघा मित्रांनो. कोणती का होत नाही, आपली इच्छा पूर्ण होणार आहे आणि अनेक लोकांची पण इच्छा पूर्ण झालेली आहे मित्रांनो, पण आपल्यासाठी ही इच्छा पूर्ण होणार आहे अष्टमीच्या दिवशी. आपल्याला हा प्रभावी उपाय प्रत्येकाला करायचा म्हणजे करायचाच आहे मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.